फाल्गुन पौर्णिमा हा संपूर्ण देशभरात उत्साह निर्माण करणारा आणि समाजात नवचैतन्य आणणारा दिवस. या दिवशी भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आपापल्या परंपरेप्रमाणे होळी साजरी केली जाते. उत्तर प्रदेशात लाठमार होळी, आंध्र प्रदेशात मेदुरू होळी, उत्तराखंडमध्ये कुमाऊ आणि केरळमध्ये मंजालकुली आणि कोकणात याच सणाला शिमगा असं म्हणतात. गणपतीनंतर कोकणात उत्साह आणणारा सण म्हणजे होळी. फाल्गुन शुक्ल पंचमी ते पौर्णिमा या काळात कोकणातील प्रत्येक गावामध्ये स्थानिक ग्रामदेवतेची पालखी निघते. या पालखीमध्ये देवाचे मुखवटे आणि प्रतिमा ठेवल्या जातात. विशिष्ट तालात नाचवत ही पालखी निघते. ग्रामदेवता घरात येणार याचा आनंद काही औरच असतो. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. यावेळी अनुभवी ग्रामस्थ डोक्यावर पालखी घेऊन बेभान होऊन नाचतात. पालखी नाचवताना पाहणं हा डोळ्यांचं पारणं फेडणारा क्षण असतो. पहिल्या 5 दिवसात खेळे, नमन, सोंगे, शबय, दशावतार, जाखडी नाच, गोमू, शंखासूर, राधा अशा विविध लोककलांनी वर कोकणापासून ते तळ कोकणापर्यंत अख्खं कोकण गजबजून जातं. कोकणात शंखासूर खेळाविषयी एक दंतकथा सांगितली जाते. ती अशी: श्रीकृष्णाने आपले गुरु सांदीपनी ऋषी यांना गुरुदक्षिणा म्हणून राक्षसाने पळवून नेलेला त्यांचा मुलगा परत आणण्याचं वचन दिलं. ते वचन पूर्ण करण्यासाठी कृष्ण समुद्राकडे गेला. तिथे गैरसमजातून त्याने शंखासुराचा वध केला. शंखासुराने जाब विचारल्यावर त्याला पृथ्वीवर शिमग्याला तू पूजला जाशील, गोपाळांशी खेळशील आणि तुझ्या दर्शनाने पापे नष्ट होतील असा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वनगाईंच्या शेपटापासून बनलेली दाढी लावलेला, 17 ते 18 इंचाची टोपी घालणारा शंखासूर शिमग्याला कोकणातल्या गावागावात धुमाकूळ घालताना दिसतो. शंखासूर, राधा, पालखी गावातल्या प्रत्येक घरासमोर हक्काने जातात. कोणताही भेदभाव अथवा मानापमान न बघता गावकरी एकत्र येतात. फाल्गुन महिन्यात येणारा हा शिमगा कोकणात समरसता निर्माण करतो. शिमग्याच्या दरम्यान वेगवेगळ्या कार्यक्रमात देवाला गाऱ्हाणं घालून गावच्या लोकांपासून ते जगभरच्या लोकांपर्यंत सगळ्यांच्या मांगल्याची कामना केली जाते. त्याला होय महाराजा असं म्हणत दुजोरा देतात.
त्यांना सुखी ठेव आणि अशीच सेवा निरंतर करून घे महाराजा.
सूर्यास्तानंतर संध्याकाळी फाल्गुन पौर्णिमेला ही होळी पेटवली जाते. चारी बाजूनं होळीची विधिवत आणि गावकऱ्यांच्या मानाप्रमाणे पूजा होते.
होळीभोवती प्रदक्षिणा घातल्या जातात आणि त्याच वेळी बोंबा देखील मारल्या जातात. मंडळी, एकता, समानता आणि बंधुतेचा संदेश देणाऱ्या या होळी सणानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या शुभदिनी आपण वाईट विचारांचे दहन करूया आणि सुविचारांचे रंग दशदिशांना उधळूया.